हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to Ruchi's world. तर आज आपण कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा शीरा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य बघून घेऊयात. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, थोडीशी इलायची पावडर, ड्रायफ्रूट्स आणि तूप आणि 2 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. तर सर्वात आधी गॅसवर आपण पातेलं ठेवून घेऊयात. याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी गूळ, गूळ छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर हे होत आहे तोपर्यंत साईडला आपण कढई ठेवून घेऊयात. तूप टाकून घ्यायचं आहे. सध्या मी कमीच टाकत आहे, वाटलं तर आणखी टाकेल. तर तूप छान वितळलं. आता याच्यामध्ये कणिक टाकून घ्यायची आहे आणि एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कणिक भाजायला खूप वेळ लागतो, खूप पेशन्सचं काम आहे. बघा अशा प्रकारे हे प्रेस करत करत छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. कणिक हे कंटिन्यू भाजत राहायची आपल्याला, नाहीतर ते खालून जळू शकते. तुम्ही बघू शकता छान एकजीव झालेलं आहे. आपण आणखी याला 10-15 मिनिट भाजून घेणार आहोत. तूप थोडंसं कमी वाटत आहे म्हणून मी थोडं तूप टाकून घेत आहे. तर परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. इथे आपला गूळ पण वितळलेला आहे पाण्यामध्ये छान, बघू शकता. बघा कणिक पण छान तूप सोडत आहे. याला असंच प्रेस करत करत आपण आणखी भाजून घेणार आहोत कलर चेंज होईपर्यंत. कणिक छान भाजल्या गेली की शिरा पण छान बनतो.
बघा, 10-15 मिनिट भाजून झाल्यानंतर याचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेणार आहोत. सर्व पाणी एकसाथ नाही टाकायचं, नाही तर गुठळ्या होतात. आता हे पटकन पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायचे आहेत आणि हे पण कमी फ्लेमवरच करायचं, नाहीतर ते हातावर उडू शकतं. आणि कणकेला कमी पाणी लागतं, रव्याला जास्त पाणी लागतं. बघा, कढईने शिरा सोडायला सुरुवात केली म्हणजे आपला शिरा झालेला आहे असं समजायचं. तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं. तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेत आहोत. हे पण छान मिक्स करायचं. आता ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. इथे मी काजू बदामचा यूज केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही टाकू शकता. परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे 2 मिनिट झाल्यानंतर आपला शिरा आता रेडी आहे. चला तर सर्व करून घेऊयात. तुम्ही बघा, छान तूप दिसत आहे त्याला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असं चॅनलला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण परत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.